फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
व्यापारी लोक जमा करून व्यापाऱ्यांच्या सह्या घेतल्यात आणि शेतकऱ्यांच्या सह्या दिल्यात म्हणून सांगितलंय. एकाही शेतकऱ्याची सही नाही त्यावर. आम्हाला लेखी दिलंय मुश्रीफ साहेबांनी बी शक्तीपीठ कोल्हापूर जिल्ह्याला वगळला म्हणून.
हा जर मार्ग सरकार जर सक्तीनं करायला गेलं तर या लोकांचं शाप लागल्याशिवाय राहणार नाहीत.
आमदार खासदार जर तुम्ही खरं बो लबाड बोलत असला तर आमच्या शेतकऱ्याची वाटाघाट काय? त्या क्षीरसागरची आणि धनंजय महाडिकची जमीन ह्यात जाते काय? आणि तुम्ही खुर्चीवर बसून काहीतरी बोलता व्यापाऱ्यांच्या सह्या घेऊन.
हजार मासाची सही घेतली आहे.
अजितदादा पवारने इथं वचन दिलंय आम्ही कोल्हापूर जिल्हा वगळून शक्तीपीठ बंद करतो म्हणून.
तर हा रस्ता जर लादला आणि लोकांचं जीवन जर उद्ध्वस्त केलं तर आबाल वृद्धापर्यंत प्रत्येकाचा त्यांना शाप लागल्याशिवाय राहणार नाही.
दिलेलं वचन विसरल्यात असं वाटतंय का?
हा वय विसरले विसरले जाता हो तुम्ही.
हा हा
धनंजय महाडिक आणि क्षीरसागर कोल्हापूरचे व्यापारी लोक जमा करून व्यापाऱ्यांच्या सह्या घेतल्यात आणि शेतकऱ्यांच्या सह्या दिल्यात म्हणून सांगितलंय. एकाही शेतकऱ्याची सही नाही त्यावर. आणि हे निधी बोगस उठवलं आहे. शेतकरी जमीन द्यायला तयार नाही, एकही शेतकरी जमीन द्यायला तयार नाही, हे मी ठामपणे सांगतोय. माझा हां हां त्यांची जमीन आहे कुठं? त्या क्षीरसागरची आणि धनंजय महाडिकची जमीन ह्यात जाते काय? आणि तुम्ही खुर्चीवर बसून काहीतरी बोलता व्यापाऱ्यांच्या सह्या घेऊन आणि शेतकऱ्याला मला फसवताचा.
हजार मासाची सही घेतली आहे.
हे कुठल्या नियमात बसतंय तुमचं? अजितदादा पवारने इथं वचन दिलंय आम्ही कोल्हापूर जिल्हा वगळून शक्तीपीठ बंद करतो म्हणून. ते तुम्ही आता का बोलत नाही सा? अजितदादा पवारांनी बोललं पाहिजे. काय का बोललं पाहिजे? मुश्रीफ साहेबांनी सुद्धा वचन दिलंय आम्हाला, तिथं लिखी दिलंय, आम्हाला लेखी दिलंय मुश्रीफ साहेबांनी बी शक्तीपीठ कोल्हापूर जिल्ह्याला वगळला म्हणून.
लेटर दिलं, लेटर दिलंय. मताय मताय टायमाला दिलंय, मताय टायमाला.
हा तर आम्ही शेतकरी आता चळवळीन बोलतोय, का बोलतोय? हा.
अरे बोलून द्या.
हा एक अंध व्यक्ती सुद्धा या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधासाठी आलेले आहेत. काय सांगाल तुम्ही, शक्तीपीठ विरोधासाठी आपण आलेला आहात, नेमकी काय भावना आहे?
हा जर मार्ग झाला तर याच्यामध्ये अनेक लोकांचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे, अनेक लोक बेघर होणार आहेत. त्याने आतापर्यंत जो जमिनीवरती खर्च केला त्यांना पाणी किंवा कोणतंही म्हणजे साधनाचं साधन मिळणार नाही, कोणत्याही साधनाचा उपभोग मिळणार नाही आणि पूर्णपणे बेघर होणार आहेत. हा काही करून मार्ग कॅन्सल झाला पाहिजे. आणि हा जर मार्ग सरकार जर सक्तीनं करायला गेलं तर या लोकांचं शाप लागल्याशिवाय राहणार नाहीत. कुणाचाही या लोकांचं म्हणजे जीवन सरळ राहणार नाही या सरकार दरबारच्या या लोकांचं. जर हा रस्ता जर लादला आणि लोकांचं जीवन जर उद्ध्वस्त केलं तर आबाल वृद्धापर्यंत प्रत्येकाचा त्यांना शाप लागल्याशिवाय राहणार नाही.
आपण एवढी धडपड करून नेमकं कुठनं आलात, गाव कुठलं?
सावर्डे बुद्रुक,
सावर्डे बुद्रुक. नाव कसं आपलं?
शशिकांत शशिकांत पांडुरंग म्हातुकडे.
बरं बरं. काय सांगाल बल, एवढ्या उन्हात सुद्धा शक्ती
माझ माझं बारा डाम टाकून मी लाईट आणली आहे. बारा डाम टाकून आणली. माझी हिरीमधनं पट्टा जातो, दोन एकर रान जाते. झाडं पन्नास लावली आता आंबा आहे, मला पेरू आहे, सगळी झाडं आहेत.
खलास सगळं जाते माझं. माझ्या हिरूनच बरोबर पट्टा गेला आहे.
कुठलं गाव तुमचं?
निडोरी निडोरी.
निडोरी.
मी सुतारगडी असताना तिकडे बारा डाम, तिथं लाईट येत नव्हती, तिथं बारा डाम टाकून मी लाईट आणली. स्वतः माझ्या डी पी माझ्या बसवली, पाईप बी जाते माझी हजार फूट.
लोकप्रतिनिधी निवडणुकीच्या टप्प्यात रद्द करणार म्हणले, मात्र आता करणार म्हणतायत.
वचन दिलंय, वचन दिलंय माझे, कुठलं वचन दिलंय.
मला लेटर दिलं होतं मुस्लिम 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 साहेबांनी, आणि आता ते कुठं गप्प आहे.
आणि फडणवीस साहेब फडणवीस साहेब अजितदादा, Devendra Fadnavis म्हणा किंवा अजितदादा, ही लोकांनी काय केलंय, शक्तीपीठ आम्ही कॅन्सल कोल्हापूर जिल्हा वगळतो म्हणून सांगितलंय. वगळतो त्यावेळेला तुम्ही सांगितलं ते खरं बोला हो, खरं बोला, लबाड बोल नको सा.
मतापुरतं गेलं हो, मतापुरतं गेलं. आता कोण आहे तिकडं? आता कोण नाही तिकडं.
आमदार खासदार जर तुम्ही खरं बोल लबाड बोलत असला तर आमच्या शेतकऱ्याची वाटाघाट काय?
आता तिथं काम झालं की आता आता मुद्द्यावरती उभा राहायचं नाही, उभा राहायचं.
हा का शेतकऱ्याला नरडं दाबून तुम्ही मारून टाकता? काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी जमिनी गेल्यावर? की रद्द झालं पाहिजे बघा, एवढं आमचं शंभर टक्के.
तुम्हाला वचन दिलेलं कुठल्या नेत्यांना म्हणताय?
मुश्रीफ साहेबांनी दिलं आम्हाला वचन.
लेटर नाही हो,
आणि अजितदादा पवार इथं कागलमध्ये भरसभेत बोलल्यात, शक्तीपीठ कोल्हापूर जिल्ह्याला वगळा म्हणून कागलमध्ये सभेत बोलल्यात अजितदादा पवार.
मग आता मुश्रीफ साहेबांच्याकडे काय मागणी आहे तुमची?
मुश्रीफ साहेबांनी आम्ही सांगतो शक्तीपीठ कॅन्सल करा अशी मागणी आमची आहे. तुम्ही दिलेलं वचन पुरा करा म्हणतो ना आम्ही. साहेबांनी वचन दिलेलं पुरा करा, अजितदादांनी दिलेलं वचन पुरा करा. कागलमध्ये अजितदादांनी वचन दिलं आहे, हे संपूर्ण जिल्ह्याला आमच्या माहिती आहे.
मग आता विस दिलेलं वचन विसरल्यात असं वाटतंय का?
हा वय विसरले विसरले जाता हो तुम्ही आता, विसरल्या तर ना मग आता तुम्ही ते लोक ते बोलायला लागला, हे चुकीचं बोलायला सा.
आता पाच वर्ष येणार नाही ते हो. आता झालं काम, त्याचं झालं की काम झालं की आम्हाला स्वतः ह्याच्यात निवडणुकीत आम्हाला लेटर दिलेत आहे आमच्याकडे लेटर.
कागलमध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यात निवडणुकीच्या दरम्यान आलेल्या नेत्याने आम्हाला वचनं दिल्यात, आम्ही कोल्हापूरमधनं महामार्ग जाऊ देणार नाही असं नेत्याने आम्हाला सांगितलंय, आम्ही त्याचे साक्षीदार आहे असं काही शेतकरी म्हणतात. आता अडचण आहे, दिलेल्या वचनाला नेते जागणार का की या शेतकऱ्यांच्या मनाविरुद्ध शक्तीपीठ कोल्हापूरमधनं जाणार? हा कळीचा मुद्दा आहे. येत्या काही दिवसात सरकार आपली भूमिका क्लिअर करेल, तोपर्यंत पाहत राहा Digital Kolhapur.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.